महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणाऱ्या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या स्थापनेला 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने जालना येथील मागील कार्यालयात सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आला. जिल्हा समन्वय अधिकारी उमेश कहाते यांच्या हस्ते केक कापून हा सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी 24 फेब्रुवारी 1975 रोजी महिला आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. महिला बचत गटाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर महिलांना सामाजिक आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचे काम महिला आर्थिक विकास महामंडळाने केले. या मंडळाच्या स्थापनेला 50 वर्षे पूर्ण झाल्याने यंदा महामंडळाकडून सुवर्ण महोत्सव साजरा केला जात आहे. जालना येथील कार्यालयात जिल्हा समन्वय अधिकारी उमेश कहाते यांच्या हस्ते केक कापून हे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करण्यात आले. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशी प्रतिक्रिया या निमित्ताने जिल्हा समन्वय अधिकारी उमेश कहाते यांनी दिली. यावेळी महिला आर्थिक विकास महामंडळ जालना कार्यालयाचे जिल्हा समन्वय अधिकारी उमेश कहाते, व्यवस्थापक मीना घायाळ, प्रवीण कथे पंडित यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
24 फरवरी 1975 रोजी महिला आर्थिक विकास महामंडळाची स्थापना राज्य शासनाने महिला व बाल विकास विभाग यांच्या अंतर्गत केली. जागतिक महिला वर्षाच्या निमित्ताने ही स्थापना महामंडळाची राज्य शासनाने केली होती. बघता बघता आज 50 वर्ष या महामंडळाला होत आहे आणि 50 वर्षामध्ये सलग कार्यरत असणारं एकमेव महामंडळ असं याला महामंडळाला म्हणता येईल. प्रामुख्याने महिला सक्षमीकरण, महिलांचं आरोग्यविषयक सक्षमीकरण, सामाजिक सक्षमीकरण आणि स्वयंसहायता महिला बचत गटाच्या मार्फत माध्यमातून हे सक्षमीकरणाचं काम महिला आर्थिक विकास महामंडळ करीत आहे. एक ब्रीद घेऊन महिला आर्थिक विकास महामंडळ पुढे जात आहे, ज्यामध्ये सत्ता, संपत्ती व समान अधिकार, ज्यामध्ये महिलांचा पुढाकार हे ध्येय घेऊन आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. आणि या संबंध 50 वर्षाच्या प्रवासामध्ये बऱ्याच प्रमाणात बऱ्याच ठिकाणी आम्हाला बचत गटांसोबत काम करत असताना, गोरगरीब महिलांसोबत काम करत असताना, वंचित महिलांसोबत काम करत असताना एक विशेष कार्य ग्रामीण भागामध्ये आपल्याला करायला मिळालं आणि या माध्यमातून एक चांगलं काम महामंडळाचं आपल्या राज्यामध्ये उभं आहे. सध्या महिला आर्थिक विकास महामंडळ आजपासून सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करीत आहे. तर या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त नक्की अधिकाधिक महिलांसाठी काम कसं करता येईल, महिलांना पसंतीचं आयुष्य कसं जगता येईल, त्यासाठी त्यांना संधी कशा उपलब्ध करून देता येईल आणि मोठ्या प्रमाणात महिलांमार्फत रोजगार निर्मिती कशी होईल, याकडे महिला आर्थिक विकास महामंडळ जालना जिल्हा नक्की या या वर्षामध्ये आम्ही काम करणार आहोत. आणि आम्हाला या पूर्ण प्रवासामध्ये ज्या ज्या लोकांनी मदत केली, आमचे हितचिंतक असतील, आमचे सर्व शासकीय विभागाच्या विविध यंत्रणा असतील, आमचे भागीदार असतील, आमचे बँक भागीदार असतील, आमचे पत्रकार बंधू असतील, या सगळ्यांनी हे महामंडळ मोठं करण्यामध्ये आपला खारीचा वाटा लावलेला आहे. त्यानिमित्त मी सर्वांना महिला आर्थिक विकास महामंडळाच्या सुवर्ण वर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि या माध्यमातून बचत गटांचं काम हे अधिकाधिक अविरतपणे चालू राहो अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. धन्यवाद.